आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
महाराष्ट्रात नरेंद्र मोदींच्या वर्ध्यातील पहिल्याच प्रचार सभेत अर्ध मैदान रिकामं होतं. सभेला गर्दी नसल्यामुळे मोदी लाट ओसरल्याच्या चर्चांना उधाण आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज वर्ध्यातून महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ केला. या सभेत मोदी काय म्हणाले, त्यांनी विरोधकांवर काय टीका केली याबाबत फार कमी चर्चा झाल्याचं पाहायला मिळाले. त्याउलट मोदींचा प्रभाव कमी झाला असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. मोदींच्या आजच्या सभेला नेहमीपेक्षा खूपच कमी गर्दी जमल्याचं पाहायला मिळालं. ज्या मैदानावर ही सभा पार पडली ते मैदानही अर्ध रिकामं होतं. त्यामुळे मोदी लाट ओसरली असल्याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. एरवी मोदींच्या सभेला होणारी लाखो लोकांची उपस्थिती वर्ध्यात पाहायला मिळाली नाही. दोन हजार चौदामध्ये मोदींनी वर्ध्यातूनच महाराष्ट्रातील प्रचाराला सुरुवात केली होती. मोदींच्या सभांनी तेव्हा खूप मोठी गर्दी होत होती. ही गर्दी पाहून देशभर केवळ मोदी लाटेची चर्चा रंगत होती. परिणामी दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपला मोठं यश मिळालं होतं. त्यानुसार यंदाही वर्ध्यात मोदींच्या सभेचं आयोजन करण्यात आलं. परंतु मोदींच्या आजच्या सभेला आयोजकांच्या अपेक्षेपेक्षा कमी लोक जमल्याचं पाहायला मिळालंय.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.